आणि जस्ट रिसेंटली आता एक मिनिटापूर्वी जिंकली मॅच, सगळे फटाके वाजतात, खूप छान वाटतंय.
पुढे सरसावत दोन चेंडू पॉईंटच्या दिशेने खेळून काढला. सिंगल प्राप्त होते आणि हे कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट तुम्हाला सातत्याने खेळावं लागणार आहे.
आणि टीम इंडियाच्या सगळ्या म्हणजे खेळाडूंना खूप शुभेच्छा आणि आमच्यासाठी खूप प्राऊड मुमेंट आहे.
एक मोठी धावा,
या स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय?
6 धावा आतापर्यंत आल्या.
खूप छान वाटतंय. खरं तर इकडून मला असं माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
क्षेत्ररक्षणामध्ये मला वाटतं 80 दुखापत इथे खेळाडूला झाले आणि त्याचमुळे बदली क्षेत्ररक्षक इथे मैदानामध्ये आमंत्रित केले जातील.
म्हणजे मी आधी खूप टेनिस बॉलवर खेळायचो, त्याच्यानंतर मला वाटतं पुनीत सरांनी आम्हाला सगळ्या ॲक्टरला एकत्र करून मग ते लेदर बॉलवरती चालू केलं आणि मग आम्ही लेदर बॉलवरती खेळायला लागलो.
दुखापत झाल्या कारणाने त्यांना विश्रांती दिली जाईल.
पण टेनिस बॉलमध्ये जी मजा आहे, म्हणजे माझ्यासाठी तरी, ती लेदर बॉलमध्ये मला नाही येत जास्त.
अतिरिक्त खेळाडू इथे लेफ्ट मॅन इथे मैदानामध्ये क्षेत्ररक्षण करताना आपण पाहणार आहोत.
पण खूप छान वाटतंय, खूप छान आयोजन केलं पुनीत सरांनी. आणि पुणे आपल्या शहरातली सगळे मंडळ, गणेश मंडळ आहेत, ढोल पथक आहेत आणि मला वाटतं की आपण वर्षभर बघत असतो, म्हणजे बऱ्याच मंडळांमध्ये पण वादविवाद होत असतात किंवा अशा काही बऱ्याच गोष्टी होत असतात, पण त्यासाठी हा खूप छान उपक्रम आहे की सगळ्यांनी आपली भांडं विंडं विसरून सगळ्यांनी एकत्र या आणि मस्त छान फ्रेंडशिप असं एकत्र करून फ्रेंडशिप आयोजन केलं आणि एकत्र खेळू आपण आणि सगळे जीवाभावाने राहू.
धावसंख्येकडे पाहतोय 6. काहीशी दुखापत इथे झाल्या कारणाने क्षेत्ररक्षकाला मैदान सोडावं लागतं, परंतु बॅटर इथे ज्या फॉर्म मध्ये मागच्या मॅच मध्ये खेळले तोच फॉर्म इथे कायम ठेवताना पाहायला मिळत आहे.
तर असा एक उपक्रम आहे आणि खरंच खूप छान पुनीत सरांचा मला वाटतं.
कारण मागच्या मॅच मध्ये देखील 100+ धावांचा त्यांनी पाठलाग केला आहे आणि इथे देखील जवळपास हे टार्गेट इथे
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर खेळाडूंबाबत त्यांचं एक नेहमीच सॉफ्ट कॉर्नर असतो, म्हणजे नेहमीच प्रोत्साहन देत असतात. फक्त क्रिकेटच नाही तर टेनिस असेल, बॅडमिंटन असेल, आता रिसेंटली कुस्ती पण त्यांनी आयोजन केलं होतं.
चेस करण्याचा प्रयत्न असेल. पहिल्या 2 चेंडूवरती आलेल्या 6 धावा. आकाश इथे गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतात.
तर खूप छान वाटतंय मला आणि मी त्यांना एवढ्याच शुभेच्छा देईल की सर तुम्ही असेच जे स्पोर्ट्समॅन आहेत त्यांना सपोर्ट करत राहा आणि यांच्यामुळं तुमच्यामुळं हे सगळे पुढे येतील.
पुन्हा एकदा प्रसाद आणि प्रज्योत नंबर 3 ची जोडी इथे मैदानामध्ये सज्ज आहे. हा चेंडू देखील समोरच्या दिशेने उडवलाय.
बाकी त्यांना शुभेच्छा खूप माझ्याकडून.
बॉल चाललाय सीमारेषा पार.
तू सामना पाहतोय तर त्याबद्दल काय वाटतं, कोण जिंकेल असं वाटतं?
येतोय पुन्हा एकदा एक खणखणीत षटकार, 6 धावा.
सामना आता तर सेकंड इनिंग चालू झाली, एक 4-5 ओव्हर नंतर कळेल.
एक्सक्रीटिंग या
पण माझी खूप इच्छा होती की मला जाऊन थोडं तरी खेळायचं आहे. सो बघूयात आता थोडा चान्स मिळाला तर थोडं खेळून येईल मी पण.
त्याला समोर पाठवलंय. हेच फटके इथे खेळायचे असतील.
सो आत्ता म्हणजे आत्ता आपण हे बघतोय, मागे पण फायनल चालू आहे आणि चॅम्पियन्स ट्रॉफी चालू आहे, त्याची पण आज फायनल होती दुबईमध्ये.
गोलंदाजी मार्कवरती आपण पाहिलं तर आकाश आहे आणि आकाशला आकाश दाखवण्याचं काम प्रसाद याने केलंय.
सो माझा अर्धा जीव इकडे अर्धा जीव तिकडे होता, आम्ही बसून बसून गपचूप ती मॅच बघत होतो.
धावसंख्या होती ती 12. पुन्हा एकदा काहीच पुढे सरसावत दोन चेंडू पॉईंटच्या दिशेने खेळून काढला.
आणि जस्ट रिसेंटली आता एक मिनिटापूर्वी जिंकली मॅच, सगळे फटाके वाजतात, खूप छान वाटतंय.
सिंगल प्राप्त होते आणि हे कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट तुम्हाला सातत्याने खेळावं लागणार आहे.
आणि टीम इंडियाच्या सगळ्या म्हणजे खेळाडूंना खूप शुभेच्छा आणि आमच्यासाठी खूप प्राऊड मुमेंट आहे.
एक मोठी पार्टनरशिप करण्यासाठी एखादा मोठा फटका आल्यानंतर तुम्हाला.
सो खूप छान वाटतंय.